छोटी व्हिडिओ करतोय. सुंदर दर्शन आपल्या एक आई जीवदानीचं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं सकाळ सकाळ स्वागत करतो. साईराम मित्रांनो, साईमय सकाळ सर्वांना. आजच्या व्हिडिओची सुरुवात थेट गोरेगाव स्टेशनवरून झालेली आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल आज आपण चाललो होतो म्हणजे जीवदानी मंदिरला भेट द्यायला चाललेलं आहे. याच्या आधीच आपण जो व्हिडिओ बनवला होता तो मुंबादेवीचा बनवला होता आणि खरंच खूप चांगला प्रेम दिला. अजून देखील मी सांगतो, व्हिडिओला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण का ह्याच्या पुढे अजून आपण काही मंदिरं फिरणार आहोत. नवरात्री उत्सव चालू झालेला आहे. पुन्हा एकदा नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जीवदानी मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग कसं जायचा, तर मी तरी सध्या गोरेगाववरनं निघालेलो, पण गोरेगाववरनं निघाल्यावर विरारवरनं मग आपण मंदिरापर्यंत कसं पोचलो जातो याचा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. तर इंस्टाग्राम IDला अजून जर कोणी फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. जेमतेम आता 4:15 वाजलेले, 4:36ची ट्रेन आपली गोरेगाववरनं. तिकडनं मग आपण विरारला जा, विरारवरनं मग शेअर रिक्षा असणार आहे आणि तिकडनं पूर्ण मंदिराची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तर व्हिडिओला जरा पण स्किप करू नका, पूर्ण माहिती तुम्हाला आज व्हिडिओमधून भेटणार आहे. तर चला आता ट्रेनचा टाईम झालेला आहे, डायरेक्ट आपण निघूया. साईराम. सो विरार स्टेशनला पोचलो आता आणि आता आपल्याला ईस्टला जायचं आहे. तिकडनं शेअरिंग रिक्षा वगैरे पकडून आपण जीवदानीच्या पायथ्यापर्यंत पोचू. तर चला आता 5:30 वाजलेलं आहे, 5:30 झालेलं आहे. तर आता आपण विरार ईस्टला जाऊ, मग तिकडनं शेअरिंग रिक्षा पकडूया. चला, आज खूप पहाटे पहाटे दर्शनाला निघालो आणि खूप वर्षाने निघालेलं आहे. सो ईस्ट आहे, तिकडनं मंदिर तुम्हाला दिसेल, पण तुम्हाला मी दाखवतो किती सुंदर लाइटिंग केलं बघा. हे समोर जे मंदिर दिसतंय ना, हो, हे मंदिर आहे जीवदानी मातेचं आणि इथे आता आपल्याला पोचायचं आहे. सो चला जाऊया. प्लॅटफॉर्मला पहिलं उतरलात ना, विरार साईडचा पहिला डबा पकडला ना की इकडे शेअरिंग रिक्षा लागतात. इथून तुम्हाला शेअरिंग रिक्षा आता किती घेतात ते मी तुम्हाला ऑटोमध्ये बसल्या होते सर्व सांगतो. तो चला, हे बघा इथे आई जीवदानी रिक्षा स्टँड लिहिलेलं आहे. तर तिकडनं आपल्याला रिक्षा आता पकडायची आहे. चला पुढे जाऊया, ऑटो पकडू आणि फटाफट जाऊया. तेव्हा स्टेशनच्या बाहेरच तुम्ही पडल्या पडल्या तुम्हाला इकडे दिसेल आई जीवदानी रिक्षा स्टँड आणि तिकडनं ऑटो पकडून आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. तर रिक्षातून उतरलो आता आणि रिक्षातून उतरल्या उतरल्या आता समोर बघताय तुम्ही मंदिर दिसेल तुम्हाला. रिक्षाबद्दल सांगायचं म्हणजे 20 रुपये शेअरिंग रिक्षा आहे.
काय ओटीसन काय लागेल.
20 रुपये शेअरिंग रिक्षा. आणि समोर आता मंदिरामध्ये आरती चालू आहे. एका साईडला बघू शकता ओम वगैरे लिहिलेलं आहे आणि एका साईडला स्वस्तिक टाकलेलं आहे. तर वरती जाऊन आपल्याला दिसेलच. रिक्षा स्टँड नंतर 2 मिनिटात तुम्ही चालत आला तुम्हाला इकडे प्रवेशद्वार दिसेल. इकडनं आता आपण शिड्या चढायला सुरुवात करू आणि त्याच्याच बाजूला बघाल तर जीवदानी देवी संस्थान चप्पल स्टँड आहे. तर इकडे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही चप्पल्स वगैरे तुमच्या ठेवू शकता. बाजूला इकडे देखील पोलिसांचं एक ऑफिस असं बांधलेलं आहे. तर आरती चालू आहे, आरतीचा आवाज येत असेल तुम्हाला. तर आता तिकडे जाऊन भेटूया. चला पहिले चप्पल शूज काढून घेऊया. जीवदानी देवी देवस्थान मित्रांनो पायरीजवळ पोचलेलं, पहिल्या पायरीजवळ. आणि इकडे तुम्हाला मी मगाशी दाखवलं, इकडे चप्पल वगैरे काढण्याचा फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्या मानाने गर्दी आज जरा जास्त वाटते आहे. तर इकडे चेकिंग वगैरे दिलेलं आहे. इथे समोर बहुत चेकिंग वगैरे आहे. तर पहिल्या पायरीपासून सुरुवात करूया. जीवदानी माते की जय. आणि आता मध्ये मध्ये भेटत राहू आपण आणि थोडीफार माहिती देत राहू. चला, मंदिरामध्ये 3-4 पायऱ्या चढल्यानंतर पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन होतं आणि किती सुंदर मूर्ती आहे बघा गणपती बाप्पाची. तर आता बाप्पाचं दर्शन करून आपण जीवदानी मातेच्या शिड्या चढायला सुरुवात करूया. चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर इथे जीवदानी मातेचा फोटो ठेवलेला आहे सुंदर असा आणि कासवाची सुंदर अशी मूर्ती ठेवलेली आहे. गणपती बाप्पाचं दर्शन करून, कासवाचं दर्शन करून आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर चलो आता मध्ये मध्ये भेटत राहू. मध्ये मध्ये तुम्हाला दुकानं देखील लागत जाते, जिकडे तुम्ही ओटीचं सामान वगैरे घेऊ शकता. ओटीचं सामान घेऊ शकता, फोटो घेऊ शकता, हार वगैरे, चुनरी वगैरे घेऊ शकता. आणि सुंदर दुकान बनवलं आहे बघा. तर आता पायरीवरती हे जर तुम्हाला ते लाल लाल काय दिसत असेल तर मित्रांनो काही जणांचे नवस असतात, मग ते कापूर वगैरे लावा नाही तर कुंकू वगैरे लावा, सर्वांना चालत असतात. तर आता आपण मध्ये मध्ये भेटत राहूया. चला, तर पायऱ्या चढायला अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. पहिली पायरी, दुसरी पायरी, म्हणजे आता 180 पायरीपर्यंत आलेलो आहे. 10-10 पायरींचा गॅप देऊन काउंटिंग लिहिलेली आहे, मी तुम्हाला नंतर दाखवतो. एकूण आपल्याला मंदिराबद्दल सांगायचं म्हणजे जीवदानी मातेच्या 1370 पायऱ्या आहेत असं काहीतरी आहे. तेवढ्या पायऱ्या चढून आपल्याला देवीचं दर्शन घ्यायला जायचं आहे. आताच बोलणार न कळत असं दम किती लागला आहे, पण आलो आहे तर दर्शन करूनच घरी जाणार. त्या मानाने गर्दी ठीक आहे, अजून एवढी काही गर्दी नाही आहे, कारण सकाळी आताचे 5:30 वाजले आणि 5:30 वाजता आम्ही डोंगर सर करायला सुरुवात केली आहे. 210, ठीक आहे. एवढं चढलो पण आपण, काय माहिती चुकीचं वाटतं काहीतरी.
नंतर डायरेक्ट वरती दाखवतो किती पायऱ्या चढलो ते. चला, आजूबाजूला दुकानं पण आता उघडली आहेत, जिकडे तुम्हाला मी मगाशी दाखवलं ओटीचं सामान वगैरे, पाण्याचे बॉटल वगैरे, चुनरी वगैरे घेऊ शकता तुम्ही. आणि मगाशी मी तुम्हाला ते काउंटिंग दाखवत होतो ना, तो असे काउंटिंग दिले 230, मग 10 पायऱ्या चढल्यानंतर 240 पायऱ्या. आता काय माहिती, एवढंच आम्ही लगेच चढणार नाही, कारण 5 मिनिटच झाले आम्हाला. जाऊ दे, भेटू आपण पुढे. चला, कोणत्याही मंदिरात गेलो की प्रत्येक ठिकाणी हा बोर्ड बघायला भेटतो, जिथं लिहिलेलं असतं जीवदानी माता मंदिर परिसरात प्लॅस्टिक पिशवी वगैरे वापरण्यास बंदी आहे आणि कचरा वगैरे टाकू नये, तरी इकडे असा कचरा टाकलेला असतो. तर थोडी तरी लाज बाळगा आणि त्या गोष्टीची काळजी घ्या, जेणेकरून ह्या अशा चांगल्या परिसराला कुठे गालबोट नको लागो. कारण की काय काय ठिकाणी बघा किती सुंदर परिसर आहे आणि तिथं आपण अशा ह्या प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे टाकलं ना की त्या जागेला गालबोट लागतो. त्याच्यामुळे जरा सुधरा आणि त्या गोष्टीचा विचार करा. चला, साईमय सकाळ मित्रांनो, आणि आता सकाळचे बरोबर 6:15 वाजलेले आहेत. जेमतेम 20-30 मिनिटामध्ये आम्ही, जास्त पण कमी नाही, 25-20 मिनिटामध्ये आम्ही 500 पायऱ्या क्रॉस केल्यात आणि आता 5 पायरीच्या मार्गावरती आलेलो आहे. इथून अजून जेमतेम परत 700 पायऱ्या बाकी असतील, 700-800 पायऱ्या बाकी असतील. पण घामाघूम चेहऱ्यावरनं आणि आवाजावरनं तुम्हाला वाटत असेल, एवढा सकाळ सकाळ जर चालत येत असेल ना तर एवढा थकवा जाणवणार नाही, फक्त घाम सुटतो आणि चांगला सुटतोय. तर दुपारचं वगैरे येत असेल तर टाळा ती गोष्ट. सकाळी जर लवकर आला तर तुम्हाला फटाफट दर्शन होऊन जाईल आणि लवकर तुम्ही क्लिअर होऊ शकता लाईनीमध्ये, कारण का ते झिगझॅग लाईन पण तुम्हाला भेटणार नाही, जेणेकरून दर्शन देखील व्यवस्थित होईल. आणि नवरात्र उत्सव असल्यामुळे गर्दी खरंच खूप जास्त असते जीवदानीला, कारण का 2 वर्ष आपण याच्या आधी आलो होतो तेव्हा गर्दी बघितली होती, यापुढे देखील गर्दी असेल माहिती नाही, पण आपण जेवढ्या लवकर आपल्याला दर्शन करता येईल तेवढ्या लवकर दर्शन करू. आता हा जुना मार्ग आहे, इथून हा जो जुना मार्ग आहे आणि 5 पायरीवरनं हा इकडनं अजून एक मार्ग जातो, तो वॉशरूमला वगैरे जायचं होतं म्हणून आपण ह्या मार्गाने आलो होतो. इकडनं आता परत आपण पायऱ्या चढायला सुरुवात करू. सो चला निघूया आता. मस्त सकाळ देखील झाले आहे आणि बघू शकता आजूबाजूचा परिसर साईमय वातावरण झालेलं आहे, जीवदानी नवरात्र उत्सव वातावरण. <laughs> चला पुन्हा चालायला सुरुवात करूया. ओटी वगैरे घेतली आता, आणि जेमतेम माझ्या मंदिरात पोचलेलं. मध्ये काय दाखवता नाही आलं, कारण का सरळ सरळ पायऱ्या होत्या, त्याच्यामुळे फटाफट आम्ही चढायचा प्रयत्न केला. आणि आता थोड्याच वेळात गर्दी देखील होईल. तर बघा, हे झिगझॅग लाईन असतात ज्या अजून चालू नाही झाल्या, म्हणजे आपण जेमतेम लवकरच पोचलोय मंदिरामध्ये. आणि ह्या शिड्या चढल्यानंतर मंदिर आहे. पुढे व्हिडिओ करायला भेटणार नाही म्हणून मोबाईल आता बंद. दर्शन वगैरे झाल्यानंतर भेटू आपण. चला, जेवढं दाखवतो तेवढं दाखवायचा प्रयत्न करेन, त्याच्या पुढे सांगू नाही शकत. साईराम. मंदिरामध्ये पोचलोय, लवकरात लवकर दर्शन करून घ्या. व्हिडिओ करायला अलाव नाही आहे, पण आपण छोटी व्हिडिओ करतोय. सुंदर दर्शन आपल्या एक आई जीवदानीचं झालेलं आहे. चला जाऊया आता दर्शन करूया आणि बाहेर निघूया. मंदिराचा गाभारा आहे मित्रांनो आणि खरंच खूप सुंदर दर्शन झालं, तुम्ही बघितलं. आणि अजून मंदिर किती सजवलंय बघा, किती चांगल्या प्रकारे सजवलंय बघा. इथे बसायला पहिलं चालू असायचं, पण आता बंद आहे. आणि इकडे आता साफसफाई वगैरे चालू आहे बघा. सर्व सेवेकरी वगैरे आलेले आहेत इकडे. आणि खरंच खूप सुंदर, खूप सुंदर आणि खूप सुंदर दर्शन झालं. चला, आणि खरंच खूप मंदिर खूप सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. तर आता आपण बाहेर जाऊया. साईराम. सुंदर असं जीवदानी मातेचं दर्शन केल्यानंतर आता वरती आपण आलेलो, वरच्या पॅसेजमध्ये आलेलो आहे. इकडे आता काय काय दाखवण्यासारखं आहे ते दाखवतो, कारण का जीवदानी मातेचं दर्शन तुम्ही स्वतः बघितलं, व्हिडिओमध्ये बघितलं की खूप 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 चांगल्या प्रकारे झालं. एवढी वर्ष कधी असं दर्शन झालं नव्हतं, ते आज झालंय. आणि खरंच काल मुंबादेवीचं दर्शन देखील जेमतेम 5-10 मिनिटात झालं आणि आज जीवदानी मातेचं दर्शन देखील 5 मिनिटामध्ये झालं. खरंच खूप दिवस चांगला गेला आजचा. तर आता जेमतेम प्रसादाला वगैरे गर्दी आहे, साईमय सकाळ झालेली आहे. आणि हा वरचा पॅसेज खरंच खूप क्लीन आणि नीटनेटका बनवलेला आहे बघा. तर या साईडला देखील मंदिर वगैरे आहे, तर ते मंदिर वगैरे आपण फिरून मग नंतर आता पहिले प्रसादाला लाईन लावली आहे, प्रसाद वगैरे घेऊया आणि मग पुढे फिरूया. चला, दर्शन करून आल्यानंतर हा वरच्या पॅसेजला येण्याचा मार्ग आहे. पॅसेजवरती आल्यानंतर इकडे प्रसादासाठी लाईन आहे, तर नारळवाडी प्रसाद इकडे भेटतो. आता ते पॅकेट कसं आहे काय ते मी तुम्हाला प्रसाद घेतल्यावरती दाखवतो. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला इकडे इथून मंदिर वगैरे आहे, इथे महाकालीचं मंदिर वगैरे आहे. त्याच्यानंतर पुढे अजून एक मंदिर आहे, तर तिथे पण आपण दर्शनाला जाऊया. त्यानंतर आता आपल्याकडे खूप टाईम आहे, तर अजून एक मंदिर करायचा विचार चाललाय, तर त्याची व्हिडिओ दुसरी असेल शक्यतो, बघू आता. चला, प्रसाद 20 रुपये आहे पॅकेट, तर प्रसाद घेतल्यावरती दाखवतो. प्रसाद घेतला आता आणि पॅकेट 20 रुपये पॅकेट आहे हे, जे तुम्हाला मी सांगितलं. इकडनं आल्यानंतर तुम्हाला इथे हे पॅकेट भेटेल. त्याच्या आजूबाजूला देखील मंदिर आहेत, वरती देखील काहीतरी आहे, वरती देखील आपण जाऊन येऊया. आणि खरं हा पॅसेज बघू शकता, खूप सुंदर बनवला आणि सूर्योदय झालेला आहे, तर अजून धमाल वाटते. हे बघा. चला, अजून खूप काही फिरायचं आहे. लवकर दर्शन झालंय, त्याच्याने पूर्ण मंदिर दाखवता येईल आपल्याला. महाकालीची खरंच खूप सुंदर मूर्ती ठेवलेली आहे आणि महाकालीचं दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊ. आणि इकडनं तुम्हाला नजारा दाखवतो का भारी दिसतोय बघा. मस्त तिकडे सूर्योदय झालेला आहे, हे बघा. आणि सर्वीकडे हिरवगार निसर्ग झालेला बघा. जाळीमुळे दिसत नाहीये, फोकस जाळी होते. हे बघा, चला, इथे अजून एक मंदिर आहे गायमुखाचं आणि खरं खूप सुंदर अशी गायमुखाची मूर्ती हे केलेली आहे. तर दर्शन वगैरे करू आणि मग नंतर मग आपण एक्झिट करू मंदिराच्या इकडे. तर तिकडे गेल्यानंतर मग तुम्हाला भेटतो. चला, जीवदानी मातेच्या आजूबाजूचा परिसर आहे. जेवढं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता आलं पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता मित्रांनो आम्ही मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून नंतर मी तुम्हाला सांगितलं की एका तासामध्ये आम्ही चढलो वगैरे देखील दर्शन देखील झालं आणि आता आम्ही खाली उतरायला देखील सुरुवात केलेली आहे. तर आता दुसऱ्या ठिकाणी जायचा विचार चालला आहे, पण अजून काय प्लेस ठरली नाही कोणत्या मंदिरात जायचं आहे. पण ह्याचा पुढचा व्हिडिओ असेल तो दुसऱ्या मंदिराचा असेल कुठेतरी. तर लवकरच जवळपास कोणतं मंदिर असेल देवीचं तर ते करून घेणार आहे आम्ही. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये जेवढी काय माहिती देत नाहीत आली, म्हणजे जेवढी मला माहिती होती तेवढी माहिती मी द्यायचा प्रयत्न केला. आणि एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा एवढ्या लवकर दर्शन झालं तर खरंच तो वेगळा आनंद आहे. आणि खूप खूप म्हणजे या 5-6 दिवसामध्ये परत गर्दी वाढेल, त्याच्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर यायचा. तर तुम्ही आता जीवदानीचा टायमिंग असणार मंदिराचा तो सकाळी 4 वाजता मंदिर उघडलं जातं. त्याच्यानंतर देवाची पूजा वगैरे करून लाईनीला सुरुवात केली जाते. जेमतेम एवढी लाईनीला गर्दी नसते, म्हणून तुम्ही जेवढ्या सकाळी याल तेवढं लवकरात लवकर तुमचं दर्शन होऊन जाईल. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. इंस्टाग्राम आणि दिसते त्याला लवकरात लवकर फॉलो करा. आणि बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, Sairam. So चलो.